एक सप्टेंबर पासूनच ती महामंडळाचा नवीन निर्णय आता या लोकांना बस मधून प्रवास करता येणार नाही आता या लोकांना बसता येणार नाही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी बस प्रवाशांसाठी पाच नियम लागू केले आता हे दोन कागदपत्र जर नसतील तर तुम्हाला बसने प्रवास करता येणार नाही फुल तिकीट जरी दिलं सगळे पैसे जरी दिले तरीही बसने प्रवास करता येणार नाही कोणतीही सवलत मिळणार नाही ना पूर्ण तिकीट भरूनही तुम्हाला बस मधून खाली उतरून दिलं जाईल केले ज्याच्या अंतर्गत चार प्रकारचे प्रवासी आहे आहे की जन्न जन्न आता इथून पुढे बस मध्ये प्रवास करता येणार नाही ज्यामध्ये महिला आहेत पुरुष आहेत तसेच ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुल देखील आहे आता तुम्ही कोणी असाल तर तुमच्या तुम्ही जर या पाच नियमांच पालन केलं नाही तर तुम्हाला एस टी मध्ये बसता येणार नाही बस मध्ये घडत असणारे

खाली होतरवळण्यात येई तुम्ही भरलेले तिकिटाचे पैसे देखील वाया जातील तुम्हाला तिथून पुढे बसमध्ये बसता येणार नाही बसमध्ये आता बसण्यासाठी पाच महत्वाचे नियम लागू झाले आता आता काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे अन्यथा पूर्ण तिकीट काढून देखील बसमध्ये प्रवास मिळणार नाही या नियमांचे पालन न करणाऱ्या व्यक्तींना रस्त्यात कुठेही उतरून दिलं जाईल आणि जर वाद घातला तर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल अशा सूचना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून देण्यात आल्यात महाराष्ट्र मंडळ यांनी पाच नियम लागू केले त्याची अंमलबजावणी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे आता जे लोक सवलत घेत होते ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत महिला आहेत पन्नास टक्के सवलतीवर प्रवास करत होते अशा सगळ्यांसाठी आणि जे लोक फुल तिकीट भरत होते जे पास काढत होते अशा सगळ्यांसाठी पास नियम लागू केले आता या नियम न पाळणारे जे लोक आहेत त्यांना बस मध्ये बस जर, जर बसले ते तर त्यांना मध्येच उतरून देण्यात येईल जर त्यांनी वाद घातला तर त्यांना पोलीस स्टेशन मध्ये देण्यात येईल अत्यंत महत्वाची सूचना ही एस टी महामंडळाकडून देण्यात आलेली दे पूर्वी दे सर्व काही चालायचं कोणी कुठूनही बसायचं कुठेही उतरायचं आणि कसंही बसायचं आता कशाही पद्धतीत बस मध्ये बसायचं पण आता बसच्या बाबतीत महामंडळाने महत्वाचे पाच नियम लागू केले हे पाच नियम सर्वांनाच पाळावे लागतील तुम्ही कोणत्याही बसमध्ये प्रवास करत असाल तुम्ही कोणत्याही एसटी मध्ये प्रवास करत असाल तुम्ही शिवशाही एस टी त्यानंतर तुम्ही शिवाय रात्र आणि निवाराम किंवा कोणत्याही प्रकारच्या महामंडळाच्या एस टी मध्ये प्रवास करत असाल तर तुम्हाला या पाच नियमांच्या अंतर्गत सर। तुम्हाला राहूनच एस टी मध्ये प्रवास करता येईल अन्यथा सगळे पैसे जरी भरले तरी तुम्हाला मध्येच उतरून देण्यात येईल तुम्ही जर काढलेला पास देखील रद्द होईल तुम्ही बसमध्ये बसले असाल आणि तुम्ही या नियमाचं उल्लंघन जर केलं तर तुम्हाला वाहक आणि चालक त्या ठिकाणी उतरून देऊ शकतात आणि जर तुम्ही त्यांच्यावर वाद घातला तर तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये नेलं जाऊ शकत कारवाईचे आदेश याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत आता या प्रकारच्या प्रवाशांना आता विशेष प्रकारचे प्रवास आहेत चार प्रकारचे प्रवासी आहेत त्यांना आता आता प्रवास करता येणार नाही यामध्ये महिला आहेत काही प्रकारच्या महिला काही प्रकारचे पुरुष आहेत काही प्रकारचे ज्येष्ठ नागरिक देखील आहेत की ज्यांनी भरपूर सवलतीचा फायदा घेतला सवलती प्रवास केले ज्येष्ठ नागरिक आता पन्नास टक्के त्या ठिकाणी करतात काही जण त्या ठिकाणी महिला देखील पन्नास टक्के सुट्टीवर प्रवास करत आहेत अर्ध्या तिकिटाने प्रवास झाल्यामुळे बस मध्ये प्रचंड गर्दी वाढली महिलांची टक्केवारी बस मध्ये फिरण्याची अचानक वाढली तसे श्रेष्ठ नागरिकही बस मधून फिरू लागले त्यामुळे बस मध्ये काही महत्वाचे प्रकार घडत आहेत काही नियम आता आता लागू करण्यात आले दोन कागदपत्र महत्वाचे आवश्यक असणार आहे लोक हे दोन कागदपत्र देणार नाही त्यांना एस टी बस मध्ये बसता येणार नाही कागदपत्र नसले आणि पाच नियमाचे उल्लंघन करताना ते जर आढळले तर त्यांना मध्येच कुठेतरी उतरून दिलं जाणार आहे सर तुम्ही एस्टी बसने प्रवास करत असाल तर हे पाच नियम जे ते अतिशय महत्वपूर्ण तुम्हाला जाणून घ्यावे लागतील कारण की ऑगस्ट एकतीस पर्यंत तुम्हाला हे कागदपत्र काढून घ्यायला सांगितले आहे ज्यांना प्रवास करायचा त्यांना हे दोन कागदपत्र त्यांच्यासाठी महत्वाचे आहे सर ते कागदपत्र नसतील तर तुम्हाला मध्येच उतरून दिलं जाईल ज्यांनी पास काढले असतील त्यांचा पास देखील बंद होऊ शकतो ज्यांना गावाला जायचं बुकिंग केलेलं आहे ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे त्यांचे देखील तिकीट रद्द होतील सगळ्या गोष्टी रद्द होतील आणि चार नियम आहेत पाच नियम लागू करण्यात आले त्यातले चार नियम अतिशय आहेत पण पाचवा नियम हा खुशखबर आहे पाचवा नियमाच्या अंतर्गत पुरुषांना सवलत मिळणार आहे तर काय महत्वाचे नियम असणार आहे कोणते दोन कागदपत्र बस मध्ये बसण्यासाठी लागणार आहे कोणत्या लोकांना एस टी मध्ये प्रवास करता येणार नाही कोणत्या महिलांना एसटीतून बाहेर उतरवण्यात येणार आहे संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे एम एस महामंडळाने प्रवासासाठी पाच नियम लागू केले त्या अंतर्गत आता या लोकांना एस टी बसमध्ये प्रवास करता येणार नाही दोन कागदपत्रांची मागणी पाच नियमांतर्गत प्रवास करता येणार अन्यथा नियम न पाळता तुम्ही जर बस मध्ये बसले तर तुम्हाला उतरून देण्यात येईल तुमचं तिकीट देखील मागे दिलं जाणार नाही आता यातले चार नियम हे अत्यंत आहे पण पाचवा नियम हा कुशखबर आहे पाचवा नियम खास पुरुषांसाठी पुरुषांच्या सवलतीसाठी पाचवा नियम आहे पाचव्या नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की आता पुरुषांनी एक विशेष सवलत मिळणार आहे पण पाचव्या नियमाची याच्यासाठी तुम्हाला हे चार नियम ऐकावे लागतील पहिला नियम जो आहे पहा महिलांसाठी पन्नास टक्के सवलत जी आहे तर ती लागू करण्यात आली होती आता ज्या महिला हा व्हिडिओ पाहत आहे ज्या पन्नास टक्के सवलती प्रवास करत त्यांच्या नियमामध्ये बदल झालाय ज्याचीच माहिती नियम क्रमांक एक मध्ये असणार आहे आता पहा पहिला नियम पूर्वी ज्येष्ठ नागरिकांना हाफ तिकीट होतं पण काही एक वर्षापूर्वी महिलांसाठी देखील पन्नास टक्के हाफ तिकीट म्हणजे सुरुवात करण्यात आली पण बऱ्याच अशा महिला अजूनच आहे की याचे नियम त्यांना माहिती नाही त्यामुळे बऱ्याच अशा महिला ज्या आहेत यांना बस मधून बाहेर काढलं जाऊ शकतं कारण की सरकारने पहिला आणि सर्वात महत्वाचा नियम बाबतीत काढलेला आहे आता नियम नेट समजून घ्या सवलत जी आहे ती पहिले पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये लागू व्हायची संपूर्ण राज्यात कुठे महिला जर फिरली तर तिला पन्नास टक्के जे आहे तिकिटामध्ये संपूर्ण राज्यामध्ये फिरता यायचं पण आता यामध्ये थोडासा बदल करण्यात आला महिलांना पन्नास टक्के सवलत मिळणार पण महाराष्ट्र तुम्ही राज्यात कुठेही मुंबई सातारा सांगली अगदी छत्तीस जिल्ह्यापैकी कुठेही फिरा तुमचा अर्धच तिकीट लागेल पण तुम्हाला जर राज्याबाहेर जायचं असेल तर पूर्ण तिकीट द्यावे लागेल आणि यामध्ये तुम्ही जर हुर्जत घातली यामध्ये तुम्ही जर, जर। वाघका बरोबर वाद घातला तर तुम्हाला पोलीस पोलीस स्टेशनला नेलं जाऊ शकत पण आता उदाहरणार्थ जर याच्यामध्ये शहरी वाहतुकीसाठी सवलत बंद करण्यात आली आता लक्षात घ्या उदाहरणार्थ कल्याण ते ठाणे जायचे ठाणे ते पनवेल किंवा पुणे ते पिंपरी चिंचवड अशा प्रकारचा प्रवास जर तुम्ही शहरांतर्गत करत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के तिकीट द्यावं लागणार आहे आरक्षणावर सवलत नाही ऑनलाईन जर बुकिंग केली आरक्षण जर घेतलं रिझर्वेशन केलं तर यावर कुठलाही परतावा किंवा कुठलाही पन्नास टक्के रक्कम मिळणार नाही आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नियम आता बदललेत आता या नियमामुळे कोणत्याही महिलेने वाहाशी वाहशीत घातली वाद घातला तर नियमानुसार त्यांच्यावर कारवाई होऊ शकते तुमचा बस प्रवास हा कायमचा बंद देखील होऊ शकतो आता दुसरा नियम जो आहे तो लहान मुलांच्या हक्क तिकिटाच्या बाबतीत आहे त्याचबरोबर तिसरा नियम हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे चौथा नियम अशा प्रवाशांसाठी आहे की ज्यांना आता डायरेक्ट बाहेर काढले जाणार पैसे असले तरी देखील बस मध्ये बसू देणार नाही पण पाचवा नियम ही गुड न्यूज आहे पुरुषांसाठी गुड न्यूज आता दुसरा नियम पहा लहान मुलांच्या हाफ तिकिटाचा आधार आता पहा दुसरा नियम असा आहे लहान मुलांसाठी पूर्वी काय व्हायचं की लहान मुलांना तोंडी विचारलं जायचं किती वर्षाचं आहे असं म्हणून त्याच्याकडून तिकीट मुख्यतला जायचं पण आता एक नियम हे झालाय कारण की पाच ते बारा वर्ष वयोगटातील मुलांना किंवा मुलींना पन्नास टक्के सवलतीने प्रवास करता येतो म्हणजे हाफ तिकीट लागत पण अनेकदा होतं असं मुलाचं वय बाराव्या वर्षापेक्षा जास्त झालेलं असत पण पालक वाहकाला सांगतात नाही हा लहान आहे पण आता अशा गोष्टी चालणार नाही आता आधार कार्ड दाखव लागू शकत लहान मुलांसाठी आता एक महत्वाचं कागदपत्र बंधनकारक करण्यात येत आहे जर वाहकाला मुलाच्या वयाबाजवत सरकार आली तर तो मुलांचा आधार कार्ड भागू शकतो आधार कार्ड वरची जन्मतारीख स्पष्ट लिहिलेली असते त्यामुळे त्याला वय लागितलं नाही तर तुमच्या बरोबर खोटी माहिती लिहिल्यावर कारवाई देखील करू शकतो त्यामुळे आता मुलांचा आधार कार्ड ठेवणं बंधनकारक आहे तिसरा नियम ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे ज्येष्ठ नागरिक म्हणजे पंच्याहत्तर वर्ष नागरिक त्यांना अमृत ज्येष्ठ नागरिक योजना शंभर टक्के फोकट प्रवास सुरू होता आणि पासष्ट ते पंचाहत्तर मजल्यांना पन्नास टक्के होता पण महामंडळाच्या असं लक्षात आलं की बरेच ज्येष्ठ नागरिक डुप्लिकेट वापरत आहे उदाहरणार्थ एखादा व्यक्ती मध्ये त्याच वय सत्तर होत नियमानुसार त्याला पन्नास टक्के सवलत होईल एक सप्टेंबर पासूनच ती महामंडळाचा नवीन एक सप्टेंबर पासूनच ती महामंडळाचा नवीन निर्णय आता या लोकांना बस मधून प्रवास करता येणार नाही आता लोकांना बसता येणार नाही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी बस प्रवाशांसाठी पाच नियम लागू केले आता हे दोन कागदपत्र जर नसतील तर तुम्हाला बसने प्रवास करता येणार नाही फुल तिकीट एक सप्, एक सप्टेंबर पासून